मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता खूप चिडलेला असतो आणि मग विक्रांतला म्हणतो की तू गप्प बस, मला माझ्या बापाकडे जायचं आहे. तेव्हा विक्रांत म्हणतो तसंही तूसुद्धा जेलमध्ये होता आणि तूसुद्धा बेलवरच सुटलाय. मग आता सत्या हा खूपच ओरडतो. त्यावेळी त्याचा मित्र त्याला म्हणतो, सत्या दादा जाऊ दे, आपण त्याच्याकडे ना जरा नंतरच बघू. मग आता सत्या विक्रांतला धमकीच देतो, तू सुटला असं समजू नकोस, मी ना तुझ्याकडे जरा नंतरच बघून घेईन, असं म्हणून तो आता त्याच्या मित्राच्या गाडीवर बसतो. तेव्हा सत्या आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतो आणि मग विक्रांत आणि शलाका हे दोघेही त्याच्यावर खूप हसतात. मग दुसरीकडे सुधाकर राव अजूनही तिथेच पोलीस स्टेशनमध्ये असतात. निरूपाला खूप टेन्शन आलेलं असतं. ती विचारते, काय हो, आपल्या रव्याने नक्की काही केलं नसेल ना? तेव्हा सुधाकर राव खात्रीने सांगतात, नाही, आपला रव्या असं काही करणार नाही, कारण आपले संस्कार आहेत त्याच्यावर. तेव्हा मीरासुद्धा आता तिथे आलेली असते आणि तिला आता तिच्या बाबांबद्दलचे सर्व प्रसंग आठवतात की कशाप्रकारे बाबासुद्धा चौकशीला इथे आले होते, तेव्हा त्यांची कशाप्रकारे चौकशी केली होती, हात वर कर वगैरे वगैरे, आणि त्यांना किती मोठी शिक्षासुद्धा दिली होती. हे प्रसंग आठवल्यानंतर तिलासुद्धा आता आपल्या या बाबांच्या बाबतीतसुद्धा असं घडतं की काय याची खूप म्हणजे खूपच भीती वाटू लागते. त्यानंतर मीरा आता लगेच सुधाकर रावांसमोर जाऊन उभी राहते आणि विचारते, तुम्हाला इथे कशासाठी आणलंय? कारण या पोलिसांना असं कसं वाटू शकतं की तुम्ही काहीतरी चुकीचं कराल म्हणून? तेव्हा आता पोलीस तेथे येतात आणि म्हणतात, ए ए काय चाललंय काय तुझं, हो बाजूला चल. तेव्हा मीरा म्हणते, साहेब थांबा, अहो साहेब ऐकून घ्या, यांनी खरंच काही केले नाही आणि खरं सांगू ते काही चुकीचं करूच शकत नाहीत, पण तुम्ही यांना इथे कशाला आणलं आहे? हो रवीचं आणि रियाचं लग्न असं म्हणून आता ती पुढे सांगणार असते. तेव्हा ए पोरी गप्प बस असं ते म्हणतात आणि मीराला शांत करतात. आणि तुमच्या घरातलं जे कोणी येतं ना ते सारखं आपलं बडबड करत असता. आता जे काही ऐकायचंय ना ते रवी आल्यावरतीच ऐकू, आणि जर ती मुलगी आणि रवी नाही आले तर रवीऐवजी यांनाच जेलमध्ये जावं लागेल, अशी धमकीही आता ते देत असतात. त्यामुळे सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण सुधाकर रावांकडे पाहू लागतात. तेव्हा मीरा सांगत असते, मी सांगते ना तुम्हाला काय झालंय ते, असं म्हणून आता मीरा सत्य सांगणार असते. तर आता कॉन्स्टेबल ऐकायलाच तयार होत नाही. इन्स्पेक्टरसुद्धा तेथे येतात आणि मीराला म्हणतात, गप्प बसायचं, काही एक बोलायचं नाही, समजलं? एकदम आवाज खाली करायचा. आता एक जण जरी बोलला ना तरी सर्वांना संशयित म्हणून आतमध्ये टाकेन. आणि तू तुझी खूप झाली हा आता नाटकं, बऱ्या बोल्याने सांगायचं मुलगी कुठे आहे, असं सुधाकर रावांना ओरडत ते आता म्हणतात. तेव्हा मीरा सांगते, हो मी सांगते ना तुम्हाला काय सांगायचंय ते. पण आता इन्स्पेक्टर अजिबातच बोलू देत नाही. ते म्हणतात की बऱ्या बोलाने यालाच सांग की ती मुलगी नक्की आहे कुठे. तेव्हा मीरा पुन्हा एकदा सांगते, अहो साहेब यांनी काहीच केलं नाहीये. सुधाकर रावसुद्धा उठतात आणि हात जोडूनच म्हणतात, साहेब मला खरंच माहीत नाहीये ती मुलगी नक्की आहे कुठे आणि माझ्या पोराचा फोन का लागत नाहीये आणि ती पोरगी कुठे आहे ना ते सुद्धा नाही माहीत हो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अच्छा तू असा नाही बोलणार, तुला आतमध्ये जेव्हा टाकू ना तेव्हाच तू बोलशील. हवालदार आतमध्ये टाक रे त्याला, असं म्हणून ते जोराची धमकीच देतात.
तेव्हा निरूपा आता हात जोडून विनंती करत असते, असं करू नका साहेब, प्लीज, यांनी काही केलं नाही आहे. अहो हे तर माझ्यासोबतच होते, ती मुलगी कुठे आहे, आमचा मुलगा कुठे आहे, आम्हाला खरंच माहीत नाही. तेव्हा कॉन्स्टेबलसुद्धा ऐकायला तयारच होत नाही. ते आता म्हणतात की काहीही झालं तरी आम्ही याला जेलमध्ये टाकणार, म्हणजे तो खरं बोलेल घाबरून तरी. तेव्हा सुधाकर रावांचे अगदी ते हालहाल करून टाकतात आणि लगेचच त्या जेलचं लॉक उघडून त्या लॉकअपमध्ये त्यांना टाकतात. असं डायरेक्ट त्यांना ढकलूनच देतात. त्यामुळे घरातील सगळ्यांना अगदी धक्काच बसतो. सगळेजण म्हणत असतात, साहेब प्लीज असं करू नका, साहेब प्लीज असं करू नका, पण ते ऐकतच नाहीत. मग निरूपा अक्षरशः हात जोडते आणि म्हणते, साहेब असं नका ना करू, त्यांची तब्येत खरंच बरी नाही आहे, त्यांचं मोठं ऑपरेशन झालंय, त्यांना हार्ट अटॅकसुद्धा येऊन गेलाय, अहो असं करू नका हो, त्याने काहीसुद्धा केलं नाही आहे. असं म्हणून निरूपा अगदी हात जोडूनच पुन्हा पुन्हा विनंती करू लागते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कसं आहे ना, याचा विचार त्यांनी अगोदरच करायला हवा होता. तेव्हा निरूपा सांगत असते, अहो पण त्यांनी काहीच केलेलं नाही. या तिघीही म्हणजे निरूपा, मीरा आणि देविका या तिघीही म्हणत असतात की यांना बाहेर काढा, अगोदर आमच्या बाबांना बाहेर काढा. पण लेडी कॉन्स्टेबल तेथे येऊन आता त्यांनाच बाहेर हाकलू लागतात. तरीही मीरा हार मानत नाही. ती आता पुढे जाते आणि सुधाकर रावांना सांगते, अहो बाबा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. रूपा, मीरा असं म्हणून ते आता खूप रडू लागतात. त्यानंतर आता सगळ्यांचाच नाईलाज झालेला असतो. खूप वेळ झाल्यानंतर सत्या आता तेथे येतो. मीरा पोलीस स्टेशन बाहेर आलेली असते. तेव्हा आता धूमकेतू, अगं बाप कुठे आहे असं आता सत्या विचारतो. तेव्हा मीरा सांगते, अहो पोलिसांचा ना काहीतरी गैरसमज झाला आहे, कारण कोणीतरी तक्रार केली आहे की रियाला रवी भाऊजींनी पळवलंय आणि बाबांनी त्यांना साथ दिली आणि म्हणूनच त्यांना चौकशीसाठी इकडे आणलंय. मी त्यांना सांगण्याचा खूप प्रयत्न करते की त्यांनी काही केलं नाही, पण ते ऐकतच नाहीत आणि ते म्हणतायत रवी भाऊजी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते बाबांना सोडणारसुद्धा नाहीत. हे ऐकून सत्याला आता खूप मोठा धक्काच बसतो. मग मीरा म्हणते, आता तुम्हीच सांगा हा काय ते. तेव्हा सत्या सांगतो, असं कसं सोडणार नाही बापाला, चल मी सांगतो आता त्यांना सोडायला. मग आता बाप बाप असं म्हणून सत्या आतमध्ये समोर लॉकअपमध्ये त्याला आता सुधाकर राव बसलेले दिसतात. मग सत्या आल्याबरोबर ते उठतात. सत्या त्यांच्या जवळ जातो, त्यांना धीर देतो, बाप हे बघ, तू काहीही काळजी करू नकोस, मी आलो आहे ना इथे, मग मी तुला इथून बाहेर काढेन. तेव्हा निरूपाला मात्र आनंद होतो की काहीही झालं तरी हा सत्या बाहेर काढणार म्हणजे काढणारच. मग मात्र पंकज आणि देविकाला धक्का बसतो की एवढा जीवाचा आटापिटा करून देखील आपल्या हाती काही लागणार नाही की काय. तेव्हा आता तिथे कॉन्स्टेबल येतात आणि विचारतात, ए तू काही वकील आहे काय रे यांना बाहेर काढायला? तेव्हा सत्या आता म्हणतो की खरंच माझ्या बापाने ना काहीही केलेलं नाही आहे, मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो, पण माझ्या बापाला इथनं अगोदर बाहेर काढा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ए सत्यजित गायकवाड जरा ना दमाने घे, अरे आत्ताच तू बेलवर सुटून आलाय आणि मलाच माझ्या स्टेशनमध्ये तू ऑर्डर सोडतोस, अरे कोण आहेस कोण तू, असं म्हणून आता ते चिडतात. मग आता नाईलाजाने सत्याला सुद्धा गप्प राहावं लागतं. तेव्हा तो सांगतो की हे बघा साहेब, ज्या कारणासाठी तुम्ही मला आतमध्ये टाकलं होतं ते कारण तर पूर्णपणे वेगळं होतं, पण यामध्ये आता माझ्या बापाला ना विनाकारण अडकवलं जातंय. त्याने काहीसुद्धा चुकीचं केलेलं नाही आहे. मग आता माझ्या भावाने त्या पोरीला किडनॅप नाही केलं. सत्या आता त्यांना अगदी खरं सांगू लागतो की असं किडनॅपिंगचं प्रकरण वगैरे काही झालं नाही. तेव्हा प्रत्येक गुन्हेगार असंच खोटं बोलतो असं इन्स्पेक्टर साहेब पुन्हा त्यांच्यावर संशय घेत म्हणतात. मग त्यानंतर ते ऐकेनासे होतात. तेव्हा सत्या खरं खरं सांगतो, अहो आमच्या रव्याने त्या पोरीशी अगदी रीतसर लग्न केलं आहे. आता सत्याच्या तोंडून हे सत्य ऐकतानाच सर्वांच्या पायाखालची मात्र जमीनच सरकते. सर्वजण आता सत्याकडे अगदी धक्क्यानेच पाहतात. पंकज आणि देविका मात्र एकमेकांकडे पाहून गालातच हसतात. मग आता निरूपा ताडकन तेथून उठते आणि सत्यासमोर जाऊन उभी राहत विचारते, काय रे ए पनवती, तू काय बोललास आता? काय रे, माझ्या पोराचं त्या पोरीशी लगीन झालं? पण हे असं होऊच कसं शकतं? अरे तिचा बाप तुझ्या बापाशी कसा वागला हे विसरलास का तू? अरे काय काय बोललाय तो, कसा वागलाय हे सगळं माहीत असताना सुद्धा हे लग्न झालं. मग आता सत्याची बोलतीच पूर्णपणे बंद झालेली असते, कारण न समजलेलं सत्य आता निरूपासमोर आलेलं असतं. मग आता ती लगेचच त्याचा शर्ट असा हातात घेते आणि म्हणते, अरे बोल ना पटकन, काय झालंय नक्की? तेव्हा सत्या अजूनही काही बोलत नाही. हे पाहून निरूपा आता मीराकडे पाहते आणि विचारते, काय गं तुला माहीत आहे का? तर आता मीरा काहीच बोलत नाही. हे पाहून निरूपाला आता संशय येतो. तिकडे तुझ्या बापाला पकडून आणलं आणि त्यांना अंधारात ठेवून तुम्ही हे सगळं करताय असं म्हणून निरूपा आता त्या दोघांनाही जाब विचारते आणि जाताना पाया काय पडत होतात, सगळी नाटकं सुरू होती तुमची, ती सगळी नाटकं तुम्ही याच्यासाठी करत होतात का असं म्हणून रागातच ती त्या दोघांनाही जाब विचारू लागते. सुधाकर राव तर अगदी आश्चर्याने सत्याकडे पाहत असतात. मग आता मीरावर नजर रोखत रागातच निरूपा म्हणते, हे सगळं ना फक्त या फुलवालीमुळे झालंय. काय गं ये माझ्या रव्याला उचकवायला आणि हे सगळे धंदे करायला तुला लाज नाही वाटत का? मला एक सांग, तूच लावलं ना त्या मुलीशी माझ्या रव्याचं लग्न आणि तूच त्याला तयार केलंस ना? असा जाब आता काहीसा निरूपा मीराला विचारत असते. तर मीरा तोंडातून एक शब्दसुद्धा काढत नाही, कारण तिला माहीत असतं की जर मी काही बोलले तर उगीच प्रॉब्लेम व्हायला नको, निरूपा उगीच आकडतांडव करत राहील. तर आता निरूपा हे जे काही मीरा आणि सत्याची कानउघडणी करतीये हे पाहतानाच पंकज आणि देविका मात्र खूप खुश होतात. तर देविका म्हणते, बापरे मला माहीत आहे आई, अहो हिनेच उचकवलं असणार रवी भाऊजींना. मग आता मीरा म्हणते, हो सासूबाई मी मान्य करते, मी तिथे होते, पण तुम्हाला वाटतंय ना तसं काही नाहीये. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, गप्पा बस, खूप ऐकून घेतलं मी आता तुझं, बघ त्यांच्याकडे बघ काय परिस्थिती आणली आहे तुम्ही त्यांच्यावर असं म्हणून सुधाकर रावांना ती आता म्हणत असते की पाहिलं का तुमच्या लाडक्या लेकाने सुनेने काय काय केलं आणि कुणी सांगितलं होतं तुम्हाला हे सगळं करायला? तुला फक्त मोठेपणा मिरवायचा होता का, असा ती जाब विचारते. आणि दरवेळी हे असले धंदे करायला तुला सांगतं कोण ग, म्हणून ती मीराला खूप काही बोलते. सगळेजण नाही नाही म्हणत असताना जबरदस्तीने माझ्या रव्याचं लग्न तू लावलंस आणि आता त्या दोघांना सुद्धा तुम्ही गायब केलं. आमच्या घराला लागलेलं ग्रहण आहे तू ग्रहण, ग्रहण तरी सुटतं पण तू कधी सुटणार आहे ना काय माहीत, असं निरूपा रागातच म्हणते. तू वाट लावली आमच्या घराची सगळी, असं म्हणून निरूपा पुन्हा एकदा मीराला खूप काही बोलते. आता मीराचा अपमान होतोय हे पाहून मात्र देविका आणि पंकज हे गालातच हसत असतात. निरूपा ही आता सुधाकर रावांकडे जाते आणि त्याला म्हणते की पाहिलं का हो, हे ऐकलं ना तुम्ही काय केलंय काय तुमच्या लाडक्या लेकाने आणि सुनेने? अहो लाडकी सून म्हणून नेहमी तुम्ही तिची बाजू घ्यायचात ना, आता तुम्हीच बघा काय करून ठेवलंय तुमच्या या लाडक्या सुनेने. बघा ना तुम्ही तिची करतूत. अहो आपला रवी लहान आहे, त्याला काहीसुद्धा समजत नाही, पण हिने ना त्याच्या मनामध्ये काहीतरी असं भरवून दिले जेणेकरून त्याने त्या रियाबरोबर त्या मुलीबरोबर लग्न केलं. मग आता असं सगळं सांगत असताना मात्र राव हे एकदमच आपले असे गप्प राहतात, ते काहीही बोलत नाहीत. अहो तुम्हाला कळतंय का, न बोलून हिने ना तुमची किंमत केली आहे, कारण ज्या माणसाने तुमचा एवढा अपमान केला, तुम्हाला एवढं सहन करायला लागलं, त्याच्याच पोरीला तुमच्या डोक्यावर इथे नाचायला घेऊन ती पनवती आली आणि तिने ना हे सगळं काही मुद्दामच केलंय, असं म्हणून निरूपा सुधाकर रावांना मीराचे दोष दाखवून देत असते, तिची चूक दाखवून देत असते, जेणेकरून सुधाकर राव तिला काहीतरी बोलतील, सुनवतील किंवा झापतील. अहो तुम्हाला खूप पुळका होता ना हिचा, हिचा बाप ट्रेनखाली आला त्याचा बदला घेतलाय तिने. अहो आता तरी डोळे उघडा, आज ना तुमच्यासारख्या साध्या माणसाला यांच्या दोघांमुळे ना इथे जेलमध्ये यावं लागले, कारण आपल्याला न सांगता हिने जे काही धंदे केले आहेत ना. तेव्हा आता मीरा म्हणते न सांगता नाही सासूबाई, अहो मी बाबांना, असं म्हणून ती पुढे बोलणार तितक्यातच निरूपा आता तिला गप्प करते आणि म्हणते चुप, आता एक शब्दसुद्धा बोलू नको. तेव्हा देविका आता धक्क्यानेच मीराकडे पाहते, कारण त्या चिठ्ठीचं सत्य समोर आल्यानंतर आपलीच वाट लागेल की काय असं देविकाला वाटत असतं. परंतु या क्षणी तरी काही सत्य बाहेर येणार नाही. काहीही झालं तरी मीराचं आता निरूपा ऐकणारच नाही हे देविकाला चांगल्या प्रकारे माहीत असतं. तर सुधाकर राव आता सत्या आणि मीराकडे पाहतच राहतात की त्यांना मनातून समजत असतं की हे दोन्हीही पोरं माझं विश्वासघात करणार नाही. परंतु आता रवी आणि रियाने हे जे काही केलं आहे या दोघांच्या लग्नासाठी या दोघांनी पुढाकार घेतलाय की काय, उभारी घेतली की काय, हे फक्त त्यांना विचारायचं असतं. आता तोंड अजिबात उचकटायचं नाही, तुझा भोळा चेहरा यांना दाखव, हे फसतील, परंतु मी नाही फसणार तुझ्या ह्या असल्या भोळ्या चेहऱ्याला, असं म्हणून निरूपा आता मीराला खूप काही बोलू लागते. आणि मला आता चांगल्या प्रकारे कळलंय तुझ्या मनात आता किती घाण आहे ती, आमच्या घराची वाट लावायलाच तू इथे आली आहेस. तेव्हा देविका म्हणते हो ना आई, तुमचं ना बरोबर आहे, खरंच घराची वाट लावण्यासाठीच ती आपल्या घरात आली असेल.
तेव्हा आता बाप, अरे तू तरी ऐकून घे आणि निरूपा तू पण ऐकून घे, जरा गप्प राहा दोघेही पण, असं म्हणून आता सत्या पुढे सांगू लागतो की अगं निरूपा, तुला कळतंय का, त्या दोघांचं ना एकमेकांवर प्रेम होतं आणि म्हणूनच त्या दोघांनी एकमेकांशी लग्न केलं. आता यामध्ये काय चुकीचं आहे सांग बरं. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, अरे तू जन्माला आला आहेस ना, हीच चूक मोठी केली आहे, असं सत्याबरोबरचे संबंध तोडतच ती आता म्हणत असते. तेव्हा निरूपाचं हे बोलणं ऐकून आता सत्याला प्रचंड धक्काच बसतो. अरे तुला तरी काय बोलायचं ना, कारण तुला ही भेटली आहे ना आता. आता तुम्ही दोघे तर सगळ्याची वाट लावूनच मोकळे होणार. मग आता सत्या आणि मीराला हे असले आरोप सहन होत नाही, त्या दोघांनाही खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. त्यानंतर निरूपा म्हणते, रव्या दिसला मग घेतलं त्याला कचाट्यात चांगलं. तेव्हा सुधाकरराव हे सत्या आणि मीराकडे पाहतसुद्धा नाहीत, ते एकदम गप्प गप्प असतात. ते आता अजिबात काही बोलण्याच्या मनस्थितीमध्ये सुद्धा नसतात. तेव्हा सत्या सांगतो, निरूपा हे अगं असं काहीसुद्धा नाही आहे, तू जरा समजून घे आणि आम्ही काय सांगतोय ना त्याकडे लक्ष दे आणि बडबड करण्यापेक्षा काय म्हणतोय ते ऐकून तरी घे एकदा. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, चूप, अरे आत्तापर्यंत जेवढं बोललात ना तेवढं बस झालं, कारण माझ्या रव्याचं आमच्या परवानगीशिवाय लग्न लावणारे तुम्ही आहात कोण, असं म्हणून आता निरूपा ही सत्या आणि मीराला खूप जाब विचारू लागते. तेवढ्यातच आता शलाका आणि विक्रम हे दोघेही तेथे येतात. तेव्हा विक्रम आता सांगतो, आम्हाला हे लग्नच मान्य नाहीये. तेव्हा सर्वजण मागे वळून पाहतात, कारण तेथे विक्रम आणि शलाका हे दोघेही आलेले असतात आणि ते दोघेही खूप चिडलेले सुद्धा असतात. तेव्हा आता सर्वजण एकमेकांकडे खूप म्हणजे खूप रागात पाहत असतात. तर सुधाकर रावांना आता खूप टेन्शन आलेलं असतं, कारण हा विक्रम आता काही बोलला तर सत्या त्याचं थोबाड फोडणार हे त्यांना माहीत असतं आणि इथे उगीच तमाशा नको, माझ्या सत्याला उगीच राग यायला नको आणि विक्रांतबद्दल भलतं काही बोलायला नको त्याने, असं सुधाकर रावांना वाटत असतं, कारण सत्यालासुद्धा मग पोलीस जेलमध्ये टाकतील. त्यानंतर आता रागातच विक्रांत हा पुढे येतो आणि म्हणतो, मला ना अजिबात हे लग्न मान्य नाही आहे आणि माझी मुलगीसुद्धा अशी नाही आहे, माझ्या मुलीवर खूप चांगले संस्कार आहेत. तुझ्या मुलाने म्हणजे त्या रव्याने काय केलं माहिती आहे, ब्रेनवॉश केलं आणि तिला फसवलं, त्यावर दबाव आणून तिला लग्नासाठी सुद्धा तयार केलं, असं निरूपाला आता विक्रांत हा सांगत असतो. तेव्हा निरूपा मात्र काहीच बोलत नसते. मग आता विक्रांत रागारागातच म्हणतो, मला बाकी काही माहीत नाही, मला आत्ताच्या आत्ता माझी मुलगी हवी आहे म्हणजे हवी आहे. तेव्हा सर्वजण धक्क्यानेच विक्रांतकडे पाहतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबसुद्धा तिथे आलेले असतात. मग आता विक्रांत म्हणतो, ओ साहेब, तुमच्याकडून हे होणार असेल तर तसं सांगा आणि जर होणार नसेल तसं मी कमिशनरबरोबर बोलतो. तेव्हा आता सर्वांनाच खूप टेन्शन आलेलं असतं की रवी आणि रिया नक्की कुठे पळाले असतील आणि ते सापडणं खूप महत्त्वाचं आहे. मग आता इन्स्पेक्टर साहेबांना पुन्हा विक्रांत विचारतो, शोधणार आहात की नाही तुम्ही त्या दोघांना?
माझ्या मुलीला तुम्ही माझ्यासमोर आणून उभं करायचं की कमिशनरला करू मी आता फोन? तेव्हा त्याची काही गरज नाही आहे साहेब. अहो आम्ही ना ऑलरेडी नाकाबंदी केली आहे, ते दोघेही नाकाच्या बाहेर कुठेही जाणार नाही असं आम्हाला वाटतंय. ते दोघे सापडल्यानंतर आम्ही लगेचच तुम्हाला इन्फॉर्म करतो. तेव्हा विक्रांत म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आता रागातच विक्रांत हा सुधाकर रावांकडे जातो आणि त्याला विचारतो, काय रे ए गायकवाड, त्या दिवशी खूप मोठ्या मोठ्या संस्काराच्या बाता करत होता ना, मग आता काय झालं, काय झालं रे, बोल ना पटकन. अरे तुला कळतं का काही? त्या दिवशी तर मार रवीबद्दल तू काही सांगत होता की माझा रवी असा नाही, माझा रवी तसा नाही. बघ पळाला ना घेऊन माझ्या मुलीला. आणि अजिबातच खाली मान घालायची नाही, वरती बघून बोलायचं. अरे हे असले संस्कार दिलेत का तू मुलांना? अरे असले संस्कार देण्यापेक्षा मुलांना अनाथ म्हणून वाढवलं असतं ना तरीही चाललं असतं, असं टोकाचंच आता विक्रांत बोलतो. त्यामुळे यातून सुधाकर रावांचा अपमान होतो. तेव्हा आता रागातच विक्रांत म्हणतो, हे बघ गायकवाड, मी तुला आता शेवटचं सांगतोय, मला माझी मुलगी हवी आहे म्हणजे हवी आहे, नाहीतर मी ना सगळ्यांना अगदी उद्ध्वस्त करेन. तेव्हा सर्वजण आता खूप घाबरतात की हा काय उद्ध्वस्त करणार आहे, पण याने याची पावर पैसा वापरून जर आपल्या विरोधात काही बी कंप्लेंट केली तर होणार कसं, अशी आता सर्वांना जरा भीती वाटू लागते. त्यानंतर विक्रांत आता धमकी देऊन तेथून जेव्हा जातो तेव्हा मात्र आता सर्वजण टेन्शनमध्ये येतात. मग सत्या आता पुन्हा एकदा इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, साहेब ऐका ना, अहो मी खरंच सांगतोय, माझ्या बापाने काहीही केलेलं नाही आहे. अहो माझ्या बापाला तर माहीतसुद्धा नाही नक्की झालंय काय. तुम्ही उगीच एखाद्या माणसाला असं जेलमध्ये टाकून तुमचा कायदा दाखवून देताय, परंतु तुमचा कायदा हे सुद्धा सांगतो ना की निरपराध माणसाला शिक्षा देऊ नये. मग तसाच माझा बाप निरपराध आहे, त्याने काहीही केलेलं नाही आहे, त्याला माहीतसुद्धा नाही आहे रवीचं आणि रियाचं लग्न कधी झालं आहे, कोणत्या सिच्युएशनमध्ये झालं आहे. मग आता इन्स्पेक्टर साहेब काही केल्या ऐकत नाही. तेव्हा सत्या सांगतो, हे पहा इन्स्पेक्टर साहेब, माझ्या बापाऐवजी ना तुम्ही मला जेलमध्ये टाका, म्हणजे माझ्या बापाला इथून सुटका तरी मिळेल. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता खूप हसतात आणि मोठ्या मोठ्यानेच विचारतात, काय रे तू काही जेलचा पास वगैरे काढला की काय? उठसूट आपलं जेलमध्ये जेलमध्ये, तुला मला असं वाटतंय मरायचंय सुद्धा जेलमध्येच का? अरे आत्ता कुठे तू बेलवर सुटला आहेस, असं म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब सत्याला जेलमध्ये जाण्यासाठी नकारच देतात. तेव्हा देविका मात्र आता गालातच हसते आणि पंकजसुद्धा आता तिच्याकडे पाहून हसतो, कारण सत्या जे काही बोलतोय त्यामध्ये तथ्य नाही आहे हे दोघांना समजतं. परंतु आता सत्या हे सगळं प्रेमापोटी मायेपोटी बोलत असतो. मग पुढे आता इन्स्पेक्टर साहेब सांगतात, तू कितीही आटापिटा केला ना तरीही काही होऊ शकत नाही, तुझा बाप सुटणारच नाही जोपर्यंत ती रिया इकडे येत नाही ना तोपर्यंत. आणि हे बघ, त्या ढवळीकर साहेबांनी तुझ्या बापाच्या नावाने आणि तुझ्या भावाच्या नावाने कंप्लेंटसुद्धा टाकली आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर याची सुटका तर होऊच शकत नाही.
पुढे आता सत्या अजूनच विनंती करू लागतो की प्लीज असं करू नका. पण इन्स्पेक्टर हसतात आणि म्हणतात, हे बघ, तुझा भाऊ त्या मुलीला इकडे घेऊन आल्याशिवाय अजिबात तुझ्या बापाची सुटका होऊच शकत नाही. आता असं म्हणून ते आता तेथूनच जातात. त्यानंतर सत्याचा आता पूर्णपणे नाईलाजच होतो, त्याला काय करावं सुचत नाही. मग तेव्हा तो आता मीराला सांगतो, ए धुमकेतू, त्या रव्याला कॉल कर आणि त्याला सांग की आत्ताच्या आत्ता इथे निघून ये त्या रियाला घेऊन. मग आता मीरा म्हणते, हो करते फोन. असं म्हणून ती शांतपणे आता जरा बाजूला जात रवीला कॉल करत असते. परंतु आता रवी कॉलच रिसीव करत नाही, म्हणजे त्याचा फोनच बंद लागतो. तेव्हा आता मीरा म्हणते, बापरे, आता करायचं काय? आणि जर रवी भाऊजी आणि रिया जर कुठे बाहेर गेले असतील तर अजूनही आपल्या बाबांना इथे जेलमध्ये राहावं लागेल का? हा विचार तिच्या मनात येतो. सत्याला वाटतं हिने कॉलच केला नाही. तेव्हा तो अजूनच रागात विचारतो, ए धुमकेतू, मी काय म्हणतोय तुला? ए धुमकेतू, फोन लागतोय की नाही? बोल अगं पटकन. त्यावेळी आता मीरा म्हणते, हो दोघांचे सुद्धा फोन लागत नाही आहे. असं म्हटल्याबरोबरच सत्याच्या तळपायाची आग मस्तकातच जाते. या दोघांनी फोन बंद करून ठेवले की काय असं आता त्याला वाटतं आणि तो डोक्यालाच हात लावतो. मग आता दुसरीकडे देविका आणि पंकज हे मात्र खूपच खुश असतात, कारण आता घरी जाऊन खूप तमाशा पाहायला मिळणार या विचाराने दोघांच्याही चेहऱ्यावर मात्र हसू येतं. आता रागातच सत्या हा आता मीराकडे पाहतो. आता तिलाही काही सुचत नसतं करावं काय, कारण या दोघांनी जो काही घोळ घालून ठेवला आहे तो अख्ख्या कुटुंबाला आता निस्तारावा लागणार हे मीराला माहीत असतं. आणि मी चिठ्ठी लिहून देखील बाबांपर्यंत ती चिठ्ठी पोहोचली की नाही याचाही मीरा खूप म्हणजे खूप विचार करत असते. आणि हा विचार करत असतानाच तिचं लक्ष सत्याकडे जातं. तर सत्या अजूनच चवताळलेला असतो, कारण त्याला त्याच्या बापाला असं जेलमध्ये बघायचं नसतं. मग आता सत्या असा चिडलेला पाहून मीरा त्याला समजावू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या आता सुधाकर रावांकडे जातो, त्यांचा हात हातात घेतो आणि म्हणतो, बाप हे बघ, मी तुला इथे बघू शकत नाही, मी रव्याला घेऊन येतो आणि तुला इथून सोडवणार म्हणजे सोडवणारच, तू अजिबात काही काळजी करू नको. तेव्हा सुधाकर राव त्याच्याकडे बघत पण नाही. तेव्हा सत्या म्हणतो, ए बाप, माझ्याकडे बघ ना, मला नाही सहन होणार रे असं. तेव्हा सुधाकर राव आता हातसुद्धा त्याच्या हातातून काढून घेतात. मग सत्या पूर्णपणे कोलमडतो. त्यानंतर आता सुधाकर राव हे खूप रडत असतात. सत्या म्हणतो, बा. मग आता सुधाकर राव बघतच नाही. ते पाहून सत्याला वाईट वाटतं. कॉन्स्टेबल येतात आणि सत्याला बाहेर काढतात. तर सत्या निरूपाला शब्द देतो, हे बघ, माझ्या बालांना मीच बाहेर काढणार, असं लग्न लावलंय ना तर रव्याला सुद्धा मीच इकडे घेऊन येतो आता, असं म्हणून तसा शब्द तो निरूपाला देतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.